केवळ बोर्डाची परीक्षा किंवा पदव्या घेऊन विद्यार्थ्यांचा विकास होत नसतो, तर स्पर्धा परीक्षेतूनच जीवनाला नवी कलाटणी मिळत असते, असे प्रतिपादन राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी केले आहे. ते शनिवारी अठरा सप्टेंबर रोजी अहेरी येथील वासवी सेलिब्रेशन हॉल करिअर मार्गदर्शन महाशिबिरात अध्यक्षीय स्थानांवरून बोलत होते. यावेळी विचारपीठावर प्रमुख अतिथी म्हणून हर्षवर्धनराव बाबा आत्राम, पंचायत समितीचे माजी सदस्य तथा सिनेट सदस्य गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली तनुश्री आत्राम, ज्येष्ठ नेते बबलू भैया हकीम उपस्थित होते. अध्यक्षीय स्थानांवरून पुढे बोलताना धर्मराव बाबा आत्राम म्हणाले की स्पर्धा परीक्षेतील यश हे कितीही नामांकित शाळेत शिकलो यावर अवलंबून नसून केवळ गुणवत्तेवरच आधारित असून सामान्य वर्गातूनच स्पर्धा परीक्षा मिळविणाऱ्यांचे प्रमाण अधिक आहे. जिद्द आणि मेहनत बरोबर अभूतपूर्व यश हा फॉर्म्युलाही त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. केवळ दहावी बारावी पदवी घेऊन उत्तीर्ण होणे म्हणजेच शिक्षण नव्हे, तर स्पर्धा परीक्षेत यश संपादन करून M P S C U P S सीचे लक्ष्य गाठणे हेच खरे शिक्षण असून यातून जीवनात, कुटुंबात, पर्यायाने समाजात एक नवी कलाटणी प्राप्त होते आणि विद्यार्थ्यांनी उत्तमोत्तम व दर्जेदार शिक्षण घेऊन स्पर्धा परीक्षेकडे अधिक लक्ष घालणे या काळाची गरज असल्याचे म्हणत मोलाचे मार्गदर्शन यावेळी केले. maharashtra T V twenty four करिता हरेंद्र मडावी, गडचिरोली.
नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार, नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार, नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ maharashtra शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.